आवाज जाईल का तेवढा?
माझा
करा, कुठेही करा, काही दिसत नाही.
उभे झाला
नाही नाही, मी भिजू द्या, दिसत नाही वरला आता झेंडा भेट.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, राष्ट्रीय किसान मोर्चा या राज्यव्यापी संघटनेच्या वतीनं शेती प्रश्नावर विधानसभेत तोंड न उघडणाऱ्या आमदारांना घेराव घालण्याची वेळ या शेतकऱ्यावर आलेली आहे आणि तशी घोषणा संघटनेच्या मार्फत येत्या 10 जून 2025 रोजी हे आमदार घेराव आंदोलन होणार आहे आणि त्याचं निवेदन आज राष्ट्रीय किसान मोर्चा लातूर मार्फत माननीय जिल्हाधिकारी मॅडमला देण्यात आलं. आणि शेतीचे जे ज्वलंत समस्या आहेत, मग पिकाला भाव नाही, पीक विमा मिळत नाही, शेतामध्ये वीज भेटत नाही, वीज कनेक्शन बंद आहे, महावितरण मार्फत सोलारची सक्ती केली जात आहे, अशा विविध ज्वलंत समस्या, शेतामध्ये जाण्यासाठी शेतकऱ्याला शेतरस्ते नाहीत, अशा समस्या घेऊन हे प्रामुख्यानं आज निवेदन दिलं गेलं. आणि हे निवेदन केवळ लातूरमध्येच नाही तर राष्ट्रीय किसान मोर्चा या संघटनेच्या वतीनं हे आमदार घेराव आंदोलन महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये आणि त्या संपूर्ण मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी करण्यात येईल. तर लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये हे आंदोलन 10 जून 2025 रोजी होणार आहे. ह्या आमदार घेराव आंदोलनाचा पहिला उद्देश म्हणजे का बरं आम्हाला हे आमदार घेराव आंदोलन करावं लागलं? जर आमच्या लातूरचं जर आम्ही बघितलं, मराठवाडा विदर्भ, तर सोयाबीन हे आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं मुख्य पीक आहे आणि तो सोयाबीन पेरणारा शेतकरी राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या हमीभावाच्या धोरणामुळे तोट्यामध्ये आला आहे, तो मायनसमध्ये गेलेला आहे. तर ह्या हंगाम 2024-25चा जर विचार करायचा झालं तर 2024-25ला केंद्र सरकारमार्फत 1 क्विंटल सोयाबीनला 4892 MSP जाहीर केली, प्रति क्विंटलला भाव जाहीर केला, परंतु तो भाव आमच्या शेतकऱ्यांना भेटला नाही, कारण हमीभाव केंद्र हे मर्यादित सुरू होते. 11 लाख टन सोयाबीन महाराष्ट्र सरकारने खरेदी केली. अजूनही महाराष्ट्रामध्ये 40 ते 50% शेतकरी हे सोयाबीन खरेदीपासून वंचित आहेत. त्याच्यामुळं आज त्या शेतकऱ्यांना 3,000 4,000 रुपयांना सोयाबीन विकावं लागलाय. तर ह्या दोन्हीतला जो भाव फरक आहे तो भाव फरक शेतकऱ्यांना देण्यात यावा म्हणून हे आमदार घेराव आंदोलन आहे. आणि याचा दुसरा उद्देश विशेष म्हणजे जे महाराष्ट्र सरकार आहे, बीजेपी सरकार आहे, त्या महाराष्ट्र बीजेपी सरकारने जे राज्य कृषी मूल्य आयोग आहे तर ह्या राज्य कृषी मूल्य आयोगाने 1 क्विंटल सोयाबीनचा उत्पादन खर्च हा 6,039 रुपये काढलेला आहे आणि तो केंद्राला त्याची 7,000 रुपयाची शिफारस केली आहे. मग जर 6,000 रुपये खर्च असेल तर या ठिकाणी केंद्राचा भाव 4,892 असेल, याचा अर्थ आमचा सोयाबीन उत्पादक शेतकरी क्विंटलला 2,000 रुपयानं मायनसमध्ये आहे. आणि जर स्वामीनाथन आयोगाचा विचार केला तर तो आमचा शेतकरी 5,000 रुपयांना मायनस आहे. त्याच्यामुळे आमची ही शोकांतिका आहे की राज्य सरकार जे केंद्राला शिफारस करत आहे, केंद्र त्याच्यामध्ये 40% मायनस करून हमीभाव घोषित करत आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातला आणि देशातला शेतकरी हा मायनसमध्ये गेला आहे. म्हणून ज्याला आम्ही मतदान दिलं, ग्रामपंचायतीपासून देशाच्या पंचायतीपर्यंत हे जे तहसीलदार आहेत, जिल्हाधिकारी आहेत, प्रशासन तर आहेच, परंतु ज्यांना आम्ही मतदान दिलं त्यांची सुद्धा क्रेडिबिलिटी आहे. ते लोक बाजूला राहत आहेत आणि एकदा आमदार म्हणून निवडून जात आहेत आणि 5 वर्ष गावामध्ये शेतकऱ्यांचं तोंड बघायला हे लोक तयार नाहीत. म्हणून आम्ही शेतकऱ्यांनीच ठरवलं, हे जर आमच्या गावाकडे येत नसतील तर आम्ही यांच्या निवासस्थानी आमदाराला घेराव घालू आणि त्यांना प्रश्न विचारू की तुम्ही सोयाबीनला 6,000 रुपये भाव देते म्हणले होते, काय झालं? देवेंद्र फडणवीस यांनी 10 वर्षापूर्वी मोर्चा काढला होता, 6,000 रुपये भाव या ठिकाणी मागणी केली होती. मग आज 10 वर्षे महाराष्ट्रामध्ये कुणाचं सरकार आहे? डोनाल्ड ट्रम्पचं सरकार आहे का नवाज शरीफचं सरकार आहे की अजून कुणाचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे? तर हे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, बीजेपी असेल, RSS असेल, काँग्रेस असेल, हे आम्हाला शेतकऱ्यांना दुसऱ्याच मुद्द्यावर, हिंदू मुस्लिम मुद्द्यावर, जातीच्या मुद्द्यावर डिवाइड करत आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच ठेवत आहेत. म्हणून आमची शेतकऱ्याला मागणी आहे की ह्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहभागी व्हावं. मी एवढं बोलू इच्छितो. यानंतर दादासाहेब पवार असतील, शिवलिंग चौधरी सर असतील, हे आपल्या ठिकाणी मत मांडतील. तरी मी इंजिनियर हा माननीय दादासाहेब पवार ते लातूरचे तालुकाध्यक्ष आहेत.
थोडं मागे सारखं पाऊस आहे. मोबाईल भिजायला,
बरं,
मोबाईल भिजायला.
तर काय आपली या थोडक्यात मांडा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज राष्ट्रीय किसान मोर्चा संघटनेमार्फत जे इथं निवेदन दिले आले, मी राष्ट्रीय किसान मोर्चाचा लातूर तालुका अध्यक्ष दादासाहेब पवार. तर खरं तर हे निवेदन देण्यामागचा एक उद्देश, आतापर्यंत आपण बघितला आमदार घेराव आंदोलन म्हणलं तर लोकांना आमदाराच्या जवळ जायला भेटत नाही आणि घेराव म्हणालात आपण, तर घेराव म्हणजे काय की त्यांना आपण घेराव टाकून त्यांना प्रश्न विचारायचे. काय प्रश्न विचारायचे की बाबा तुला आम्ही मत दिलेलं आहे, जे की बहुमूल्य मत म्हणतो आपण, त्या मताचा आपल्याला कुठेतरी अधिकार असतो विचारायचा की त्या बदल्यात तू आम्हाला काय दिलं. तर आम्ही शेतकरी आहोत, आपण काय विचारलं पाहिजे की आपल्या शेतामध्ये जे सोयाबीन आहे त्याच्यावर आपला जीवनाचा उदरनिर्वाह असतो. त्याच्यामध्ये आपण सोयाबीन पेरल्यानंतर जी खर्च करतो, खर्च केल्यानंतर जे आपल्याला अपेक्षित उत्पन्न असते त्या अपेक्षित उत्पन्नामध्ये जे आपल्याला नफा भेटला पाहिजे ते अपेक्षित उत्पन्नामध्ये नफा भेटत नाही. आणि जे शासनाचे धोरण आहेत ती धोरणं कोण ठरवतं? विधानसभेमध्ये आमदार लोक ठरवतात. मग हे जिथं बोलले पाहिजे तिथं बोलत नाही.
तिथं बोलायला काय आपण जाऊन तिथं काय होणार आहेत का? त्याच्यामुळं बांधवांनो, एक माझं शेतकऱ्यांना एक आव्हान राहील की जे आपल्या हातातला आमदार घेराव आंदोलन आहे, ही संघटन कसं आहे, स्वाभिमानी संघटन आहे राष्ट्रीय किसान मोर्चा, आणि ते राष्ट्रीय संघटन असल्यामुळे हे काय गल्लीबोळातलं संघटन नाही. त्यामुळे बांधवांनो, जेवढं होता होईल तेवढं साथ सहयोग करा, कारण आमदाराला आज घेराव टाकला तर उद्या येणारा आज भावी जे आमदार झालेत ते याच्यामध्ये बोलणार नाहीत, पण कमीत कमी याच्या पुढे जे येणारे आमदार आहेत कमीत कमी आता शेतकरी जागृत व्हायला लागले. जसं की जरांगे पाटलाचं आंदोलन चाललं वर्ष दीड वर्ष, काही गावामध्ये प्रत्येक गावाने गावबंदी केली होती आमदाराला, तेव्हा गावबंदी केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की बाबा आता समाज जागृत झालाय. तसं एक ना एक दिवस शेतकऱ्यांना सध्या आपल्या गावबंदी करावं लागेल. तुम्ही सोयाबीनवर बोला, तुम्ही ऊसाच्या भावावर बोला, तुम्ही कृषी मूल्य आयोग जे आपलं स्थापन केलेलं आहे कशासाठी स्थापन केलं आहे, शेतकऱ्यासाठी भाव ठरवून देणार आहे, नफा तोटा हिशोब करणार आहे की नाही करणार आहे, कशासाठी दिले नेमकं, बसविले कशासाठी, ते प्रश्न आम्हाला शेतकऱ्यांना उद्भवायला लागले. त्याच्यामुळे बांधवांनो, आम्ही निवेदन तर आज जवळपास 3-4 वर्ष झालं आपण देत आलेलो आहोत, पण जसं अपेक्षित त्यांना आपल्या सरकारकडून अपेक्षा होती की जसं देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते 10 वर्षापूर्वी सोयाबीनला 6,000 भाव भेटला पाहिजे, मग ते 6,000 जेव्हा ही सत्तेत आले तेव्हा भेटायला पाहिजे का नाही? भेटला पाहिजे. ठीक आहे, नाही भेटला मग खर्च करून आम्ही शेतात मरायचं का? शेतातून बाहेरच निघायचं नाही का? म्हणजे प्रत्येक प्रशासन जे काही कर्मचारी आहेत वारंवार आम्ही पाठपुरावा करत आहोत संघटनेमार्फत, स्वाभिमानी संघटना असल्यामुळे तुम्हाला वारंवार करत आहोत. आणि येणाऱ्या काही काळामध्ये आम्ही आता इथं शांत बसणार नाहोत. हे आमचे जे आंदोलनाचे तीव्र स्वरूपाचे जे टप्पे आहेत ते तुम्हाला एक ना एक दिवस जमिनीहून खाली खालून वरी नेल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही. कारण शेतकरी आता वैतागला आहे, वैतागला म्हणजे तुम्हाला आता काही सोडणार नाही. कारण त्याचं एक असं म्हणणं असतं की आम्हाला समाधानकारक जीवन आम्हाला जगता आलं पाहिजे. म्हणून थोडंसं आम्ही तेवढंच आमचं तुम्हाला विनंती आहे बांधवांनो की साथ सहयोग करा, भिवू नका. आमदार लोक आपल्यासाठीच आहेत, आपण कर्मचारी लोक आपल्यासाठीच आहेत. भीती मनातून बाळगून उतरून जावा आणि रस्त्यावर उतरा, एवढंच आम्ही तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद दादासाहेब. या ठिकाणी स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर 7 वेतन आयोग लागू झाले आणि 8वा वेतन आयोग लागू होण्याच्या तयारीमध्ये आहे, कार्यान्वित होण्याच्या तयारीमध्ये आहे. परंतु इथल्या शेतकऱ्याच्या भावाला, मालाला भाव देणारा जो स्वामीनाथन आयोग आहे, अजून एकही आयोग इथल्या शेतकऱ्याच्या भावाला, मालाला लागू केला नाही. त्याच्यामुळे अशी परिस्थिती आहे. नंतर माननीय शिवाजी वाघमारे, राष्ट्रीय किसान मोर्चा निवळी शाखाध्यक्ष, हे आपलं मत.
आमदार घेरावा घालायचा कशापायी? शेतकऱ्याचे असंख्य प्रश्न रखडत पडलेले. आपण निवडून दिलेले आमदार विधानसभेत तोंड उघडत नाहीत, म्हणून आपण आमदार घेरावा घालण्याचं ठरवलेलं आहे. एवढंच बोलून थांबतो.
धन्यवाद. त्यानंतर या ठिकाणी बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हा सचिव माननीय बंडूसिंग ठाकूर साहेब आहेत. तर आपल्या या आंदोलनाच्या संदर्भामध्ये आपल्या पार्टीची भूमिका त्या ठिकाणी ठेवावी.
सर्व शेतकऱ्यांना प्रथमतः माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय मूलनिवासी. माझी एक सर्व लातूर जिल्ह्यातील नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याला आवाहन करतोय की या शेतकऱ्याच्या ज्वलंत प्रश्नावर आवाज उठवणारी राष्ट्रीय किसान मोर्चा या संघटनेच्या वतीनं जे 10 जूनला आमदाराच्या घरावर घेराव घालण्याचा जो आंदोलन निर्माण केलेला आहे, त्या आंदोलनाला बहुजन मुक्ती पार्टी साथ सहयोग देईल. आणि त्यांच्यासोबतच माझी एक आणखीन एक इच्छा आहे, कारण या कृषी मूल्य आयोगावर लातूरचेच पाशा पटेल त्यांच्या पण घरावर हा मोर्चा नेला पाहिजे.
हा हा
बरोबर.
बर.
आपण आमदार तर घालूच, मग आयोगाचा जो अध्यक्ष आहे, डायरेक्टर आहे, तो पण लातूरचाच आहे, त्याच्या पण या घरावर हा मोर्चा घेऊन जाऊ आणि या आंदोलनाला बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं 100% साथ सहयोग करू. या आंदोलनामध्ये आम्ही तुम्हाला म्हणेल ती मदत करू. मनुष्यबळ असेल, आर्थिक असेल, कुठलंही सहकार्य असेल, बहुजन मुक्ती पार्टी तुम्हाला बिनशर्त या शेतकऱ्याच्या मुद्द्यावर तुम्हाला पाठिंबा देईल. धन्यवाद.
धन्यवाद बंडूसिंग ठाकूर साहेब, आपण या मुद्द्यावर बहुजन मुक्ती पार्टीचा पाठिंबा दिला. आता आमच्या शेतकऱ्याला याची उत्सुकता आहे की आमचा जो हा लातूर ग्रामीण मतदारसंघ आहे, तर ह्या ग्रामीण मतदारसंघामधले प्रस्थापित आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, सत्ताधाऱ्यांचे आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये हे आमदार घेराव आंदोलन आहे. तर ह्या आंदोलनाला इथले जे विरोधी पक्ष आहे, इथली जी विरोधी पार्टी आहे ते काँग्रेस, तर त्या काँग्रेसचे माजी आमदार असतील किंवा त्या काँग्रेसचे इथले करता करवी ते जिल्हा चालवणारे लोक असतील, तर ते लोक ह्या शेतीच्या मुद्द्यावर या आंदोलनाला पाठिंबा देतात का नाही ते बघू. आणि ते आमच्या मतदारसंघामधील शेतकरी तो बघणारच आहे की त्यांना पण शेतकऱ्यांची किती काळजी आहे. यानंतर राष्ट्रीय किसान मोर्चाचे लातूर जिल्हाध्यक्ष किशोरजी फोलाने हे आमदार घेराव आंदोलनासंदर्भामध्ये शेतकऱ्याला आवाहन करतील.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी शेतकऱ्यांनी स्वतःहून या आंदोलनाला पाठिंबा देऊन आमदार घेराव्याला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहणे महत्वाचं आहे. कारण की शेतकऱ्याची समस्या ही स्वतः शेतकरीच सोडू शकतो. कुठला आमदार, खासदार या कुठला नेता आपले मतं मांडू शकत नाही. त्यामुळे होईल तेवढं जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या शेतकरी बांधवांनी या आंदोलनामध्ये साथ सहयोग द्यावा ही आमची कळकळीची विनंती आहे. जेव्हा
धन्यवाद फोलाने साहेब. नक्की शेतकरी या आंदोलनाला जास्तीत जास्त संख्येनं पाठिंबा देतील. यानंतर माननीय पांडुरंग घुटे, शाखाध्यक्ष कुरगाल, हा ठीक आहे. यानंतर इंजिनियर शिवलिंग चौधरी साहेब, राज्य कार्यकारिणी सदस्य, राष्ट्रीय किसान मोर्चा महाराष्ट्र, हे आपलं या ठिकाणी मत मांडते.
धन्यवाद अध्यक्ष. आता सांगितल्या पद्धतीनं राष्ट्रीय किसान मोर्चा राष्ट्रीय किसान मोर्चा नावामध्येच राष्ट्रीय पातळीवरील शेतकऱ्यासाठी काम करणारी भारतातील एकमेव संघटन म्हणजे राष्ट्रीय किसान मोर्चा. शेतकऱ्याचे प्रश्न असंख्य आहेत. किसान नहीं बनना है आसान और किसान देश का भाग्य विधाता. किसान क्यों कहते हैं देश का भाग्य विधाता? जब उसका हल चलता है तो देश के सारे समस्या का हल निकलता है. ऐसा वो किसान. आज भारतातील शेतकरी असंख्य प्रश्नानं ग्रस्त झालेला आहे. त्याचं कारण असं आहे, त्या ठिकाणी बरेचसे मुद्दे घेतले प्रदेशाध्यक्षांना आणि आमच्या सर्व सहयोगी सहकाऱ्यांनी. मुद्दा असा आहे की आज जर बघितलं, पीक विम्याचा प्रश्न ज्वलंत झालेला आहे. ह्या देशातला पीक विमा, प्रधानमंत्री पीक विमा योजना निघाली, पण त्या पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमध्ये आता बाहेर पाऊस पडतोय, नैसर्गिक आपत्तीमध्ये सरसकट सर्वांना नुकसान भरपाई मिळणं अपेक्षित असताना देखील विमा कंपनीमार्फत नैसर्गिक नुकसान झालेलं असताना देखील सरसकट सर्वांना नुकसान मिळालेलं नाही, विमा मिळालेला नाही. म्हणून आमची प्रमुख मागणी अशी आहे की सरसकट सर्व शेतकऱ्यांना विमा मिळाला पाहिजे. आणि ज्या विमा कंपन्यांना दुजाभाव केला, विमा कंपन्या ह्या भांडवलदाराच्या आहेत, नफा कमवण्यासाठी आहेत, पण नफा कमवण्यासाठी नसून ते शेतकऱ्यांना नुकसान झाल्यानंतर नुकसान देण्यासाठी आहेत. त्या विमा कंपन्यावरती गुन्हा दाखल करावा आणि सरसकट विमा मिळावा, पहिली मागणी. दुसरी मागणी, आम्ही स्वातंत्र्याच्या 75 वर्षात आम्ही काय मागतो? आम्ही पाणी मागतो, वीज मागतो, रस्ते मागतो. हे जे मूलभूत प्रश्न आहेत, आम्हाला संविधानानं दिलेला हक्क, कलम 21 नुसार आम्हाला संविधानानं जगण्याचा जो हक्क दिलेला आहे तो हक्क आम्हाला शाबूत राहण्यासाठी, सन्मानानं जीवन जगण्यासाठी हे आमच्या मूलभूत गरजा आहेत. जसं शरीरामध्ये रक्तवाहिन्या असतात तसे आमच्या मूलभूत गरजा ते पूर्ण झाल्या पाहिजेत. आणि महत्वाची मागणी, सगळ्यात महत्वाची मागणी, हमीभाव. भारतामध्ये सर्वप्रथम जगद्गुरू तुकोबा महाराजांनी 1645 साली पहिली शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. पण आज दुर्दैव असं आहे, ह्या भारतामध्ये दर दिवशी 10 शेतकरी आत्महत्या करतात. त्याचं कारण असं आहे, गुलाम भारतामध्ये आत्महत्या होत नव्हत्या, पण भारतात स्वतंत्र भारतामध्ये पहिली निवडणूक, सार्वत्रिक निवडणूक 1952ला झाली. त्यानंतर सातत्यानं आत्महत्याचं प्रमाण वाढत आहे. त्याचं एकमेव कारण आहे, शेतकऱ्याच्या मालाला उत्पादन खर्च आधारित भाव मिळत नाही. दुर्दैवानं आज 30 ते 40% कमी भाव मिळतो, म्हणून उत्पादन खर्च निघत नाही, म्हणून शेतकऱ्यांच्या वारंवार आत्महत्या होतात. म्हणून प्रदेशाध्यक्ष Dipak Ingale पाटील यांनी पूर्ण मराठवाडा, विदर्भ, खानदेश गेले 24 दिवस सातत्यानं पायात भिंगरी घालून पूर्ण जिल्हा दौरा केला. 24 दिवसामध्ये 24 सभा घेतल्या आणि त्या ठिकाणी प्रामुख्याने त्यांनी भूमिका मांडली की भारतातला शेतकरी बँकेत एक रुपया देणं लागत नाही. का देणं लागत नाही? त्याची प्रमुख कारण असं आहे की त्याला उत्पादन खर्च देखील मिळत नाही, त्याचं उत्पन्न वजा आहे. परंतु दुर्दैवानं ज्यांना आपण निवडून देतो, लोकप्रतिनिधी आपले आहेत, आमदार असतील, खासदार असतील,
असं म्हटलं जातं, देश संविधानानं चालतो, लोकशाही देशात आहे. लोकशाहीची व्याख्या लोकांनी लोकांच्या कल्याणासाठी केलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य, परंतु असं होत नाही. हे भांडवलदाराच्या कल्याणासाठी केलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य, अशी दुर्दैवानं व्याख्या होत आहेत. आणि इकडे आम्ही आमदार म्हणतो, आमदाराची व्याख्याच काय, ज्याचा दरवाजा आम जनतेसाठी सदैव खुला असतो तो आमदार आहे. पण आमदार असतील, खासदार असतील, हे भांडवलदाराच्या बाजूने बोलतात. सभागृहामध्ये आमचे प्रश्न मांडताना आम्हाला दिसत नाहीत, म्हणून आम्हाला दुर्दैवानं नाईलाज असतो त्यांच्या विरोधात त्यांना घेराव घालण्याचा आम्ही कार्यक्रम करतो. आता बंडूसिंग बाईंनी सांगितलं की कृषी मूल्य आयोग ह्या देशामध्ये 7 वेतन आयोग निर्माण झाले, कर्मचाऱ्यांचा पगार वाढत जातो, दर 10 वर्षांना महागाई दुप्पट होते, परंतु शेतकऱ्याचा मालाचा भाव वाढत नाही. उलट मायनसमध्ये 30% 40% खर्चापेक्षा देखील कमी भावात त्याचा माल खरेदी केला जातो. म्हणून शेतकरी आज आत्महत्या करण्याची वेळ त्याच्यावर येते. म्हणून आम्ही हे आंदोलन करत आहेत. आंदोलन करत असताना आम्हाला एकच भूमिका या ठिकाणी स्पष्ट शब्दात मांडायची की देशातलं सरकार हे मजबूर सरकार असलं पाहिजे. जेव्हा आपण पंक्तीला बसतो, पंक्तीला बसल्यानंतर जे लोक मागणी करतात ते मागणी केल्यानंतर वाढती त्या ठिकाणी जाऊन वाढत असतो. पण या देशातलं ईव्हीएम रूपानं जे आमचा संविधानिक मताचा जो अधिकार आहे, फंडामेंटल राईट आहे, आमचा जो मूलभूत अधिकार आहे मतदानाचा अधिकार, तो मतदानाचा अधिकार ईव्हीएमनं संपुष्टात आणलेला आहे. त्यामुळं हे मजबूत सरकार आलेत आणि मजबूत सरकार ईव्हीएमच्या रूपानं जे सरकार आलेले आहेत ते जनतेचे प्रश्न सोडवत नाही. आम्हाला मजबूर सरकार पाहिजे, जनता जे मागते ते जनतेला दिलं पाहिजे. आमच्या न्याय हक्कासाठी लढणारे हे संघटन आहेत. आम्ही निश्चित या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील 288 आमदारांना आम्ही घेराव घालणार आहे. आणि आता बंडू सिंगांनी सांगितल्याप्रमाणे जे कृषी मूल्य आयोगाचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या घरी देखील त्यांना देखील आम्ही घेराव घालणार आहेत. तर माझी ह्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना, शेतमजूर असतील सर्वांना विनंती करतो की मार्केट चालतंय शेतकऱ्याकडे पैसा आल्यानंतर. कर्मचाऱ्यांना 2 लाख, 2.5 लाख, कामगारांना 2.5 लाख रुपये पगार आहे, पण पगार किती असू द्या, पण शेतकऱ्यांच्या हातात जर पैसा आला तरच तो पैसा मार्केटमध्ये येते. आणि असं म्हटलं जात होतं, जहां डाल डाल पर सोने की चिड़िया कहते थे बसेरा, वो भारत देश है मेरा. आज शेतकऱ्याकडे पैसा नाहीये म्हणून मार्केटची दुरवस्था झालेली आहे. मार्केटची पुनर्अवस्था चांगल्या पद्धतीने येण्यासाठी हे प्रश्नासाठी आम्ही आंदोलन करत आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी साथ सहयोग द्यावं आणि आपण त्या आंदोलनात उतरावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण या ठिकाणी सांगितलात की भारतामध्ये सोन्याचा धूर निघत होता, सोन्याची चिडिया भारतामध्ये उडत होती. तर तो काळ होता सम्राट अशोकाचा काळ. तर त्या सम्राट अशोकाच्या काळामध्ये जगाच्या उत्पन्नामध्ये भारताचा वाटा हा 35% होता आणि आज जगाच्या उत्पन्नामध्ये भारताचा वाटा हा 2% येऊन पोहोचलेला आहे. त्याचं काय कारण आहे? तर सम्राट अशोकाच्या काळात भारताची अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून होती. भारताची अर्थव्यवस्था शेती केंद्रित होती आणि भारताचा राजा हा भारतीय होता, DNA भारतीय होता. म्हणून सम्राट अशोकाच्या काळात शेतकऱ्यांना चांगले दिवस होते. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात शेतकऱ्यांना चांगले दिवस होते, कारण शिवाजी महाराजांचा DNA आणि इथल्या शेतकऱ्यांचा प्रजेचा DNA एक होता. परंतु वर्तमानात आज भारतामध्ये शेतकऱ्यांच्या सरणाचा धूर निघत आहे. त्याचं कारण या भारतामध्ये शेतकऱ्यांचा DNA आणि ह्या भारत देश चालवणाऱ्या काँग्रेस बीजेपी या 3.5% लोकांचा DNA हा एक नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. तसेच सरते शेवटी एक सांगतो की जे फेसबुक लाईव्ह बघत आहेत, कदाचित महाराष्ट्रातल्या बी बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही की जो राज्य कृषी मूल्य आयोग आहे, ज्यांनी 6,000 रुपयाची शिफारस केंद्राला सोयाबीनची केली होती, त्या राज्य कृषी मूल्य आयोगाचे वर्तमान अध्यक्ष हे पाशा पटेल आहेत. आणि विशेष म्हणजे हे माननीय पाशा पटेल साहेब आमच्या लातूरचे. ह्याच पाशा पटेल साहेबांनी 10 वर्षापूर्वी सोयाबीनला 6,000 रुपये भाव देण्याची मागणी केली होती. आणि विशेष म्हणजे त्या पाशा पटेल सोबत त्या काळचे जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष होते, ते प्रदेशाध्यक्ष आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. होय, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब. हे तेच देवेंद्र फडणवीस आहेत आणि तेच पाशा पटेल आहेत ज्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला जातीच्या आणि धर्माच्या नावावर ठगवण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये अशी खोटी आश्वासनं देणाऱ्या, शेतकऱ्याला येड्यात काढणाऱ्या, शेतकऱ्याला मूर्खात काढणाऱ्या या अशा नेत्यांच्या सुद्धा घरावर, या विशेष म्हणजे या पाशा पटेलच्या घरावर आम्ही येणाऱ्या काळामध्ये मोर्चा काढू. आणि पाशा पटेलचे जे कठपुतळे आहेत, तसं बघायला गेलं तर पाशा पटेल हे सुद्धा एक नॉमिनेटेड आमदार आहेत, एक नॉमिनेटेड माणूस, एक नॉमिनेटेड कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष आहे. त्याच्यामुळं या पाशा पटेलला हँडल करणारे, या पाशा पटेलला आयोगाचा अध्यक्ष तर बनवलं, परंतु निर्णय घेण्याचा अधिकार दिला नाही. पाशा पटेल आयोगाचा अध्यक्ष कोण बनवलं? देवेंद्र फडणवीसांनी बनवलं, मुख्यमंत्र्यांना बनवलं, परंतु पाशा पटेल यांना निर्णय घेण्याचा अधिकार दिलाच नाही. तर राज्य कृषी मूल्य आयोग जो आहे त्याच्यामधली जी कार्यकक्षा आहे, त्याच्यामध्ये कार्यकक्षा क्रमांक 17 जी आहे ते असं सांगते, जर राज्यानं केलेली शिफारस केंद्राला ही केंद्रानं केलेल्या हमीभावापेक्षा जर कमी असेल तर या दोन्हीतला फरक देण्यात यावा किंवा कसे याबाबत राज्य शासनाला शिफारस करण्याचा अधिकार हा कृषी मूल्य आयोगाचा आहे. तर काय पाशा पटेल जे 2025ला कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत, ज्यांना 2,80,000 रुपये पगार भेटतो, काय त्या पाशा पटेल यांनी महाराष्ट्र शासनाला शिफारस केली का की आपला खर्च 6,000 आहे आणि सोयाबीनचा भाव 4,000 रुपये चालू आहे, मग या दोन्हीतला फरक देण्यात यावा म्हणून काय देवेंद्र फडणवीसांना यांनी शिफारस केली? आणि जर केली असेल तर ते सर्व 10 जूनला देण्यात यावं. तर लातूर ग्रामीणचे आमदार माननीय रमेश आप्पाजी कराड यांना या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सांगणं आहे की आप्पा, तुमच्या मतदारसंघातला शेतकरी 10 जून 2025 रोजी तुमच्या भेटीला येत आहे. तसं निवेदन कलेक्टर मार्फत दिलेलं आहे, तुमच्याकडे त्याची पोच येईलच. परंतु हे जर फेसबुक लाईव्ह आपले कार्यकर्ते किंवा आपले हितचिंतक बघत असतील तर आपल्याला पण हा आमचा मेसेज आहे की हा मेसेज इथल्या लातूर ग्रामीणच्या आमदारांना द्यावा की 10 जूनला हे तुमचे शेतकरी तुम्हाला भेटण्यासाठी येत आहेत, तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी, तुमच्याशी हितगुज साधण्यासाठी येत आहेत. तर आता लातूर ग्रामीणचे जे विरोधी पक्षाचे आमदार आहेत तर त्यांची सुद्धा भूमिका ही या आंदोलनाच्या संदर्भामध्ये शेतकरी त्यांच्या भूमिकेची वाट बघत आहेत. तर मी जास्त न काय बोलता एवढंच बोलतो की इथून पुढे जो किसानों की हक की बात करेगा वही देश पे राज करेगा. एवढंच मी या लाईव्हच्या आणि आंदोलनाच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. आणि लातूर ग्रामीण मतदारसंघातील आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघातील शेतकऱ्यांना आव्हान करतो की हा भारत देश आपल्या शेतकऱ्यावर चालतो, त्याच्यामुळं 10 जून 2025 रोजी शेती आणि शेतकऱ्याला वाचविण्यासाठीचं जे आंदोलन आहे त्या आमदार घेराव आंदोलनामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं आणि आपली शेती वाचवावी, आपला शेतकरी वाचवावा आणि येणारी पिढी वाचवावी, एवढं आवाहन मी करतो आणि थांबतो. धन्यवाद.